नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये महत्त्वाचे पाच निर्णय घेण्यात आलेले आहे. या निर्णयातून शेतकऱ्यांना अधिकाधिक फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हे नेमके पाच निर्णय कशा पद्धतीचे आहे व कोणते आहे याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे. तर मित्रांनो, याआधी आपण या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, बघूया नेमके काय पाच निर्णय महत्त्वाचे घेण्यात आलेले आहे, या निर्णयापासून काय शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, तर या व्हिडिओमधून बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी पाच मोठे निर्णय घेतले आहेत. तर जास्त वेळ न लावता जाणून घेऊया कोणकोणती पाच मोठे निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेले आहेत. तर यामध्ये आपण बघू शकता मित्रांनो, पहिला निर्णय हा <clears throat> दोन हजार सतरामध्ये चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमुक कर्जमाफीपासून वंचित राहिलेले होते. तरी या सहा लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यासाठी घोषणा आज मी इथे करतो, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तर मित्रांनो, दो दुसरा मोठा असा निर्णय आहे की पंजाबराव देशमुख व्याज सवलत तीन लाखापर्यंत पीक कर्जाची संपूर्ण परतफेड केली तर शेतकरी शेतकरी असं तीन टक्के व्याज सवलत अनुदान दिले जाते. म्हणून यावर्षीसाठी बहात्तर कोटी रुपये खर्च करण्यात आली आहे. त्याचबरोबर अटल अर्थ सहाय्य योजनेत मुदतवाढ दिली आहे. तसेच चारशे अठ्ठावीस प्रस्तावना कर्ज आणि अनुदान देणार आहोत. त्यासाठी बहात्तर कोटी बेचाळीस लाख रुपयांच्या निधीस मान्यता दिली आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री यांनी केली. तर मित्रांनो, तिसरा मोठा असा निर्णय आहे की दोन हजार एकोणीसमध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पोच प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये देण्याचा शासन निर्णय काढला आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात केली. तसेच आजवर चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे एकावन्न पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा करण्यात आले असून उर्वरित शेतकऱ्यांना हे प्रोत्साहन अनुदान लवकर देण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले.
तर मित्रांनो, शेवटचा व आहे.
पाचवा निर्णय, शेतकऱ्यांकरिता नमो शेतकरी महासंघ निधी योजना यावर्षी सुरू केली. केंद्र शासनाच्या वतीने दरवर्षी तीन टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये जमा केली जातात. त्यात राज्य शासनाने आणखी सहा हजार रुपयाची भर घालण्याचा निर्णय घेतला आहे.
त्याकरता पाच हजार सातशे कोटी इतकी रकमेची तरतूद करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा हप्ता येत्या जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात वितरित करण्याचा येथे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाचे येथे पाच निर्णय घेण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.